नमस्कार, प्रणाम, राम राम. संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे सिंधुदुर्गातनं सुटलोय मी सुसाट. त्यानंतर बुवांकडे गेलोय, बुवांचे पाय चरण धरले, कारण गुरुपौर्णिमेक गेलो नव्हतंय. आणि त्याच्यानंतर मग देवगडमध्ये माझे काही चाहते वर्ग होते, सगळ्यांनी भेटलंय, त्यांची चहा बी थंडा मिंडा फुकट प्यायलंय आणि आम्ही रस्त्यानं आपल्या चाललो आहे. आता आमाक अवदसपणा का झाला माहिती आहे? आमाक झालेली शूटिंगची सवय. शूटिंग करता करता हे माझ्याबरोबर ते नितीन सातोबे सर आहेत ना, त्यांचं पडलो मोबाईल. मोबाईल पडल्यानंतर काही वेळाने त्यांच्या लक्षात आला माझा मोबाईल पडलो आहे. आणि मग मोबाईल पडल्यानंतर जरा कन्फ्यूज झाला, पण लगेच माझ्या मनात काय आला, मी लगेच कॉल केले. कॉल केल्यावर ना ते एका पोरानं उचलला लगेच, हा तात्काळ उचलला आणि सांगितलं की अमुक ठिकाणी आहे मी. म्हणजे सांगायची गोष्ट काय की आता कालपासून मी अजिबात व्हिडिओ केला नव्हतंय, खयच्या गणपतीचा पण व्हिडिओ केला नव्हतंय, पण शेवटी गणपतीने सांगितलं की बाबा इकडे आलंच आहे तर एका तरी गणपतीचा माझा व्हिडिओ घेऊन जा. <laughs> म्हणजे ह्यो आशीर्वाद माका या गणपतीला घेऊन भेटणार आहे. आणि तुम्हाला तो गणपती दाखवतोय, ज्याच्या घरात ना, ज्या पोराच्या हातात ना आपण मोबाईल भेटलोय ना, त्याका पण दाखवतोय. तर तो कोण आहे बघा गंमत. आणि मी म्हणजे सांगायची गोष्ट काय की त्यांच्यावर जे झालेले संस्कार आहेत ते कसे असतात बघा. म्हणजे नाहीतर काय झालं असतं, एखादा स्विच ऑफ करून ठेवणार असतो, अशा काही गोष्टी झाल्या असते. तसं काही इकडे झालं नाही. तात्काळ सांगितलं की आम्ही अमुक ठिकाणी आहे, तिकडे या घेऊन जावा. तिकडे मी आलेलो आहे, मोबाईल आम्हाला भेटलेलो आहे. पण त्याच्यानंतर मग दाखवते तो पोरगो कोण आहे, त्याचे आजोबा कोण आहेत, आई वडील काय करतात सांगते. तर आधी दर्शन घेऊया बाप्पाचा, कारण ज्याच्या कृपेने आपला सगळ्या चालता ना आणि त्याच्या कृपेने जो मोबाईल भेटलो आहे. तर बघा आता तो बाप्पा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर हे बघा सुरेख बाप्पा आहेत. म्हणजे मी सांगितलं होतं ना तुम्हाला की ह्या पट्ट्यात म्हणजे सिंधुदुर्ग, मालवण, देवगड, कुडाळ, कणकवली या सगळ्या पट्ट्यात ना असे काही बाप्पा आहेत ना, म्हणजे शाडू मातीचे बाप्पा बघू भेटल्या, खरं सांगते मी. आणि मी प्रसन्न झालंय त्यांचं काम बघून, पेंटिंग बघून प्रसन्न झालंय. तेव्हा माझ्या एका मित्राने म्हटलं नव्हता की इकडचे गणपती बघून तुका कसा वाटता, तर मी तुम्हाला सांगू, म्हणजे आम्ही संत मानत म्हणतोय, तुका म्हणे अवघे जन रूप पाहुनी भुलले मन. आणि खरंच ह्या बाप्पांचा रूप पाहून ना इकडच्या मनच भुलता. म्हणजे रत्नागिरीचे बाप्पा पण आमचे चांगलेच आहेत, तो का विषय नाही, पण इकडे सगळ्यांनी शाडू माती वापरलेली आहे आणि सुरेख डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे बाप्पा आता आम्हाला खऱ्या अर्थानं प्रसन्न झालेले आहेत. तर मी नमस्कार करतोय आणि त्या पोराक दाखवतोय की ज्याका मोबाईल भेटलो होतो आणि ज्याला प्रामाणिकपणे दाखवलं ना त्याका मी दाखवतोय तुम्हाला. आणि सगळ्यांनी संदेश देतोय की ह्या ज्या आपल्या छोट्या पोरां जसं मोबाईल देऊन प्रामाणिकपणे दाखवलं ना, असं प्रामाणिकपणे दाखवा, 100% तुमचं नाव होणार. तर चला. हे बघा तो पोरगो, म्हणजे लोक माझ्यावर फोटो घेतात, पण आता ह्याच्यावर मी फोटो घेते आहे. म्हणजे कशी वेळ असतं बघा, देव वेळ प्रत्येकाक संधी देता, वेळ देता. तसं हे पोरगो बघा भेटलोय आता माका. ह्यांचो मोबाईल आहे बघा.
<laughs> मोबाईल.
हा माझा मोबाईल पडला होता. ऍक्च्युली याच्यामध्ये भरपूर आपलं म्हणजे याच्यामध्ये खूप काही आहे, म्हणजे माझी गाणी आहेत, सगळं काही आहे.
खूप काही
गुटर गुटर आनंद शिंदेचं गाणं.
कालपासून व्हिडिओ आहेत सगळे.
सगळं मास्टर, हा.
कालपासून.
कालचे व्हिडिओ सगळे याच्यात आहेत जे
बरंचसं काम आहे त्या मोबाईलमध्ये.
हो.
आणि ह्या पोराक तर भेटला. तुझं नाव सांग जरा.
माझं नाव निहार मकरंद राणे.
निहार मकरंद राणे.
राणे.
आणि पप्पा हे तुझे आजोबा ना? हे बघा, हे आजोबा बघा. म्हणजे अशा आजोबांमुळे ना संस्कार त्याच्यावर चांगले आहेत, आई वडिलांचे संस्कार चांगले आहेत आणि म्हणून त्यांना आपल्या किंवा मोबाईल लगेच सुपूर्द केलेलो आहे. त्याच्यावेळी मी त्याचे आभार मानतोय आणि देवाचा प्रार्थना करतोय की ह्याका पुढच्या आयुष्यात सुख समृद्धी, आरोग्य चांगला मिळू देत, त्याका यश मिळू देत, त्याच्याकडे कला येऊ देत, व्यवसाय चांगला करू देत किंवा नोकरी करू देत, पण त्याका पुढची आयुष्य आहे ना त्या सुखात जाऊ देत, हसत आनंदात जाऊ देत. ओके. बाकी शाळेत किती शाळेत आहेस तू?
सहावी.
सहावी आहे ना? तर बघितलं, ह्याच्यासारखं प्रामाणिक राहिला ना तर 100% लोक तुम्हाला म्हणजे काय आपुलकी जवळ घेतील. म्हणजे जसं मी आता घेतलंय म्हणून आता माझा मोबाईल भेटला म्हणून जवळ घेत नाही, पण खरोखरच अशी पोरं असली पाहिजेत, नाहीतर मनात किंतु निर्माण होता. काही गोष्टी लोभाच्या असतात, ते आपल्या मनात येतात आणि मग आपण काहीतरी काही गोष्टी दाखवत नाही अशा. पण असे ह्या मुलांना केला ना, असं सगळ्यांनी करा आणि आनंद घ्या जीवनाचो. खऱ्या अर्थाने तुमचं नाव येणार, यश मिळणार तुम्हाला. तर बाय बाय बाय. आता आम्हाला मोदक दिले नाही, आम्ही मोदक खाल्ला. म्हणजे ही सगळी रचना आहे ना, आता बघा तुमच्या आमचं काय नातं नाही, काय नाही, काय नाही. नाही, तसं नाही, तसं विषय नाही. हे देवांना एक सूत बांधलं नाही की मी तुमच्याकडे येण्यासाठी, लक्षात आलं. आणि हे काहीतरी पुण्याची जोड होते असणार आपली, आणि म्हणून आपण एकत्र आला पाहिजे. नाही, ह्याच मला सांगायचं आहे की उगाच कोण कोणाक भेटत नाही. या मोबाईलच्या निमित्त असतात, पण तुमची आमची भेट होणं काहीतरी काहीतरी असणार, बरोबर त्याच्यात. तर मी तुम्हाला नमस्कार करतोय खऱ्या अर्थाने. तर तुमच्याकडे मोदक घेतलाय, आम्हाला पाणी बी भेटताय. कदाचित आता आमचा प्रवास लांबचो आहे, बरोबर ना? काहीतरी क्वचित वाईट घटना घडणारी होती असतात आणि ती आमची वाचली असतात देवाच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने नक्की आला. आणि म्हणून आमचं हे वेळ एवढं सगळं इकडे गेलेलो आहे. तर माझं वेळ हे फुकट गेलो नाही. तर मी खऱ्या अर्थाने सांगतोय की काहीतरी अनुचित म्हणजे वाईट घटना घडणार होती असणार आणि देवाक आमची काळजी असणार आणि म्हणून ह्यांच्या रूपात देव आमच्या समोर उभं राहिलेलो आहे. वस्तू मिळाली आहे तो गोष्ट वेगळी, पण काहीतरी 100% आमचा लाभ झालेला आहे, समजलं ना? तर मी तुम्हाला खऱ्या अर्थाने मी नमस्कार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.